प्रधानमंत्री आवास योजनेमुळे सर्वसामान्यांना मिळणार हक्काचं घर, आमदार यड्रावकर यांचं वक्तव्य. शिरोळमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 93 लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप. शिरोळ शहरातील सर्वसामान्य नागरिकांना स्वतःचं घर मिळावं हा प्रधानमंत्री आवास योजनेचा मूलभूत हेतू असून केंद्र व राज्य शासनाच्या या योजनेतून शिरोळ शहरातील लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ मिळतोय. यापुढे बेघर सर्वसामान्य नागरिक आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाहीत, असं प्रतिपादन शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते शिरोळ नगर परिषदेत झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजुरी पत्र वाटप सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमात एकूण 93 लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये रमाई आवास योजनेतील 7 घरांचा समावेश आहे. या योजनेमुळे गरजू कुटुंबांना सुरक्षित निवारा मिळून त्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत होणार असल्याचं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं आहे. यावेळी त्यांनी शिरोळ शहराच्या पाणीपुरवठा योजना, भुयारी गटार योजना तसेच जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. शिरोळ शहरात या योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना घरं उपलब्ध होणार आहेत, यासोबतच सुरू असलेल्या इतर विकास कामांची माहिती त्यांनी दिली. नगर अभियंता श्रीधर डुबुले यांनी योजनांच्या अंमलबजावणीची माहिती दिली. या सोहळ्यात लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य झळकत होतं. अनेकांनी स्वतःचं घर मिळण्याच्या आनंदात आमदार डॉक्टर यड्रावकर यांचे व शासनाचे आभार मानले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, प्रतापसिंह पाटील, शिवाजी गावडे, विजयसिंह देशमुख, बजरंग काळे, आयुब मिस्त्री, रावसाहेब मलिकवाडे, चंद्रशेखर माने चुडमुंगे, दिलीप माने, उल्हास पाटील, अमर शिंदे यांच्यासह नगर परिषदेचे पदाधिकारी, लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.